पाटील. जुन्नर तालुक्याचे आमदार वल्लभ शेठ बेनके यांची दुःखाची वार्ता कळाल्यानंतर जुन्नर तालुक्यात शोककळा पसरली आणि खरं तर एक जुन्नर तालुक्यातील एक ढाण्या वाघ म्हणून त्यांना संबोधलं जातं. तर का संबोधलं जातं? तर या जुन्नर तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा दरारा त्यांच्यामध्ये होता. मी लहानपणापासून बघत आलेलो आहे की या जुन्नर तालुक्यातलं प्रशासन असेल, अधिकारी वर्ग असेल, त्यानंतर कार्यकर्ता असेल, तरुण असेल, ज्येष्ठ असेल, यांच्यामध्ये मनामध्ये एक आदरयुक्त भीती त्यांच्याबद्दलची होती. कुठलंही काम असेल तर ते म्हणजे नजरेतून अधिकारी त्यांचं ओळखायचा आणि ते काम मार्गी लावायचा, असं हे व्यक्तिमत्व होतं. खरं तर या राजकारणामध्ये या जुन्नर तालुक्यामध्ये खरं तर पवार साहेबांच्या माध्यमातून 6 वेळा त्यांना उमेदवारी त्या ठिकाणी मिळाली आणि जुन्नर तालुक्यात 4 वेळा ते आमदार म्हणून निवडले. 20 वर्ष त्यांनी या जुन्नर तालुक्याचं नेतृत्व केलं. ते नेतृत्व करत असताना या जुन्नर तालुक्यातील फार महत्त्वाची आणि विकासाची कामं त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेली आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, स्वर्गीय सोपान शेठ शेरकर असतील आणि विघ्नहर परिवार असेल. विघ्नहर परिवारामध्ये जवळपास 15 वर्ष त्यांनी संचालक म्हणून त्या ठिकाणी काम केलं. काम करत असताना विघ्नहराच्या परिवारामध्ये किंवा कारखाना चालवत असताना त्या ठिकाणच्या असलेल्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्यांनी झाला. त्यांचे आणि शेरकर परिवाराचे तात्विक मतभेद कायम त्या ठिकाणी निमित्तानं आपण बघितलेले असतील, परंतु ते जरी तात्विक मतभेद जरी असले ते त्या राजकारणाच्या रूपाने असायचे, परंतु शेरकर परिवार बेनके परिवाराचे स्नेहसंबंध जपायचं काम सुद्धा त्यांनी त्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कायम पाहायला मिळालेलं आहे. मग तात्विक वाद बाजूला ठेवून एकमेकाच्या सुखदुःखामध्ये एकमेकाच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण बेनके साहेब किंवा शेरकर साहेब या माध्यमातून पाहिलेला आहे. पवार साहेबां ज्या वेळेला काँग्रेस पक्षातून पवार साहेब वेगळे झाले आणि पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला, त्यावेळेला प्रामुख्याने पहिला उमेदवार कोण होता तर वल्लभ शेठ बेनके हे पवार साहेबांचे पहिले उमेदवार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले. या पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व त्यावेळेला त्या ठिकाणी आपल्याला केलेलं आहे, ते पण आपल्याला पाहायला मिळालेले आहे. आणि त्यावेळेला पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून 2 वेळेला वल्लभ शेठ बेनके हे आमदार झालेले आपण पाहिलेले आहेत आणि त्यांची कारकीर्द पाहिलेली आहे. असं हे व्यक्तिमत्व जाण्यामुळे खरं तर या जुन्नर तालुक्यावर शोककळाला पसरले. विघ्नहर परिवार किंवा त्यामध्ये शेरकर परिवारावर सुद्धा जेवढं बेनके परिवाराला दुःख झालं तेवढं शेरकर परिवाराला या ठिकाणी दुःख झालेलं आहे. मी विघ्नहर परिवारातील सर्व संचालक, सभासद, ऊस उत्पादक, अधिकारी वर्ग, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. ओम शांती.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.